नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणतीस जुलै वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे तीस, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे आठ, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक सोळाशे एकोणपन्नास, किमान दर तीनशे वीस, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सहाशे दहा रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे तीस, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे नव्वद, किमान दर बाराशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एक्कावन्न, किमान दर सहाशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक तेराशे चौसष्ट, किमान दर एकशे एक, कमाल दर एक हजार एक्कावन्न, सर्वसाधारण दर नऊशे एक्कावन्न रुपये.